टिकेकरवाडी येथे विजयपूर रायचूर पॅसेंजरमध्ये बाहेरील अनोळखी व्यक्तीने मारलेला दगड लागल्याने चिमुकलीचा मृत्यू. सिव्हिल पोलिसात घटनेची नोंद. विजयपूर ते रायचूर पॅसेंजरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पॅसेंजर रेल्वे गाडीत बसलेल्या चिमुकलीला रविवारी दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या दरम्यान बाहेरील अनोळखी व्यक्तीने मारलेला दगड लागल्याने तिचा मृत्यू झाला. टिकेकरवाडी रेल्वे स्टेशनच्या अलीकडे काही किलोमीटर अंतरावर ही गंभीर घटना घडली. आरोही अजित कांगले असे पाच वर्षीय मृत्युमुखी पडलेल्या मुलीचे नाव आहे. चिमुकलीला उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच तिला मृत घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.